शाळा बुडवायची.
अरे मध्याला का तुझ्याशिवाय आम्ही कसं जाणार होतो शाळेत?
मग खावा घरच्यांचा मार.
अरला का मध्या, तू एवढा मार खातोय आणि आम्ही एक छडी खाल्ली तर काय होतंय का?
ही एक चडी हार तो कुरकुटे सगळा राग काढेल तुमच्यावर. मी शाळेत नाही म्हणल्यावर उद्या सगळ्यांसमोर मार खाण्यापेक्षा आत्ता जावा, कमी मार बसेल.
मध्या, बाद झालं बरं का आता. आणि काय बी झालं तरी शाळा सोडायचं नाही असं म्हणला होतास ना? अरे किती वेळा नापास झालास, कधी कॉप्या करून तर कधी अभ्यास करून पास झालास. कवा कांबळे सरांनी तर कवा तुझ्या बापानं स्वतःला घाण ठेवून तुझ्या शाळेची फी भरली का? तर तू शाळा शिकावीस म्हणून ना. अरे अरे त्या आबासने काय वाटतं याचा तरी विचार कर.
पण आज त्याच बापाला मी शाळेत जाऊ नये असं वाटतं अभ्या.
अरे रागाच्या भरात म्हणलं असताल ते.